रामकृष्ण हरी. हे बघा, मी वाटीभर शेंगदाणे घेतात मैत्रिणी. आपण त्याचं आज गुरुवार आहे, आज काहीतरी उपासाचं बनवूया, लक्ष्मीच्या गुरुवार आहे. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे ना तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, मी आता हे शेंगदाणे आहे ना भाजून घेते मस्तपैकी, अगदी खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला. हे बघा, आपले छान असे खरपूस शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आणि मस्तपैकी त्याची साल आहे ना आपण काढून घेऊया. आता आपण कढई हे बघा ठेवली आहे आपल्याला याच्यात मस्तपैकी तोपर्यंत याची चाचणी बनवायची, म्हणजे आपल्याला छान अगदी कुरकुरीत चिक्की बनवायची याची, शेंगदाण्याची चिक्की. मी आहे ना उगच आपलं साधारण 2 चमचे असं पाणी टाकते, तोपर्यंत बघू आता. थांबा, आता आहे ना हे शेंगदाण्याचे फोलकटं संपूर्ण आपण काढून घेऊया. हे बघा, आता मी ना याच्यात थोडंसं तेल ओतले किंचित, 2 थेंब, आणि तेवढं अर्ध्या ताटाला लावून घेते. आणि बघा आता आपला पाक झालेला आहे. बघा मस्तपैकी त्याला अशी तार सुटलेली, अगदी घट्ट. आणि आता आपण याच्यात ते शेंगदाणे आवडधोबडच वाटलंय ते आपण याच्यात टाकून देऊया. अगदी सोपी पद्धत आहे बघा. आणि असं पटापटापटा हलवून घ्यायचं आणि आपल्याला ही चिक्की थापून घ्यायची. अगदी मस्त होती बघा. बघा आता पूर्ण झाले. आता मी ओतून घेते याच्यात आणि ती अशी फटाफट थापते बघा याच्यावर, नाही तर ते काय होतं लगेच कडक होतं.
हो का, पट असं आवळलंय. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना चिक्कीचा, तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. आता बघा आपण याच्या वड्या पाडून घेऊया. हे बघा आता आपली ही चिक्की झालेली अगदी मऊलूस आहे, अशी कडक बी नाही काय नाही. हे बघा मी तुम्हाला अशी तोडून दाखवते, हो का सहज तुटते हो का, एवढी छान लागते ना मैत्रिणींनो. आता मी थोडी खाऊन बघते कशी झाली. मस्तच.